नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता उद्या आहे मंगळवार, तर उद्या आहे पुत्रदा एकादशी. श्रावण महिन्यातील ही पुत्रदा एकादशी आहे जिला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं, कारण की ही या एकादशी जर एकादशीचा जरी आपण उपवास केला तर आपल्याला सगळ्यात जास्त म्हणजेच की पुण्य लाभतं असे म्हटले जाते, कारण की आपल्याकडून प्रत्येक एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही. आता श्रावणी सोमवार किंवा श्रावणी शनिवार किंवा गुरुवार याचे तुम्ही जर उपवास करत असाल तरीही तुम्ही ही जी एकादशी आहे तर या एकादशीचा उपवास नाही केलात तरीही हरकत नाही, पण आपल्याला काही सेवा उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचे आहेत. आता काय होतं की बऱ्याच वेळा आपल्याकडून कळत न कळत एकादशीच्या दिवशी चुका होत असतात, तर मग त्या आपल्याला चुकूनही चुका करायच्या नाही. त्यामध्ये काय करायचं आहे की कोणत्या झाडाची फांदी चुकूनही तोडायची नाही किंवा तुळशी मातेची जी पानं आहेत तर ते तुळशी मातेची पानं पण आज आजच्या दिवशी म्हणजेच की तोडायची नाही एकादशीच्या दिवशी, किंवा तुळशी मातेला जल पण अर्पण करायचं नाही. आता आपल्याला काही सेवा उपाय करण्यासाठी तुळशीपत्र लागत असते, तर मग तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकता किंवा मग एखादं खाली पडलेलं पान पण तुम्ही घेऊ शकता, कारण की एकादशी म्हणजेच की खाली पडलेलं जे पान आहे तर ते खाली पडल्यानंतर तिथून पुढं पंचवीस किंवा चोवीस दिवस ते पान कधी म्हणजे शिळं होत नाही असे म्हटले जाते. म्हणून मग तुम्ही ते पान घेऊन पण भगवान विष्णूंना अर्पण करू शकता किंवा काही उपाय सेवा करायची असतील तर तुम्ही त्या करू शकता. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही किंवा घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत काय ना काय अडथळे निर्माण होतात. आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी म्हणून आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती समजेल. आता एकादशी असल्या कारणामुळे आपण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला स्पर्शही करत नाही. माता तुळस ही आपल्या भगवान हरीसाठी उपवास करते. जर आपण या चुका केल्या तर आपल्याला काय होतं की आपण जरी एकादशीचा उपवास नाही केला तरी पण आपल्याला काय होतं की आपल्या घरामध्ये अडथळे निर्माण होतात. म्हणून मग तुम्ही जरी उपवास नाही केलात तरी पण तुम्ही ह्या चुका चुकूनही एकादशीच्या दिवशी करायच्या नाहीत. तर आपल्याला ह्या ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत तर त्यावेळेस काय करायचं आहे, आता तुळस जी आहे तर आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना तुळस सगळ्यात जास्त प्रिय आहे. आता एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना तुळशीचे पानं अर्पण करतच असतो, त्याचबरोबर तुळशीच्या झाडाची पण पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. तर या दिवशी आपल्याला तुळशी मातेजवळ म्हणजेच की संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णूंचा जो मंत्र आहे किंवा विष्णू सहस्त्रनाम किंवा तुम्हाला दुसरा कोणता मंत्र येत असेल तर तो मंत्र पण म्हणायचा आहे आणि जप करायचा आहे. असे केल्यामुळे काय होते की आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते. घरातील ज्यावेळेस नकारात्मकता निघून जाते त्यावेळेसच आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. जिथे नकारात्मक वातावरण असते तर त्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही. म्हणून मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपण केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. घरात कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. म्हणून मग आपल्याला विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम किंवा तुम्ही नारायण कवच पण पठण करू शकता. किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हटल्यामुळे काय होतं की आपल्या जीवनामध्ये जे सर्व दुःख आहेत, संकट आहेत तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग एकादशीच्या दिवशी ज्या पण काय आपण सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपण ज्यावेळी देवपूजा वगैरे करत असतो तर त्यावेळेस मग देवपूजेमध्ये आपल्याला शक्यतो पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाची फुलं नसतील तर तुम्ही मग लाल रंगाची पण फुले अर्पण करू शकता. शक्यतो तुम्ही पिवळाच रंग, कारण की भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं सगळ्यात जास्त प्रिय आहेत, म्हणून मग आपल्याला पिवळ्याच रंगाची फुलं अर्पण करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, आता तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता, किंवा बाळकृष्ण नसेल तुमच्याकडे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची पण मूर्ती घेऊ शकता. एका तामणात घ्यायचं आहे आणि त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. दूध असेल किंवा पंचामृत बनवलं असेल त्यांनी अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातलेलं जे पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून घरातील सगळ्या व्यक्तींनी प्यायचं आहे आणि ते पाणी थोडंसं घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील वातावरण प्रसन्न राहते, घरामधील नकारात्मकता निघून जाते. आणि देवपूजा करून झाल्यानंतर धूपदीप लावायचा आहे. भगवान विष्णूंना तुम्ही जो पण काय म्हणजेच की नैवेद्य बनवला असेल तो नैवेद्य अर्पण करायचा आहे उपवासाचा, किंवा मग एखादं फळ वगैरे असेल तर फळ वगैरे तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, भगवान विष्णूंचा विष्णू सहस्त्रनाम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला हा मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून हा मंत्र श्रवण केलात तरीही चालेल, कारण की श्रवण केलं तरीही तुमची जी सेवा आहे तर ती सेवा पूर्ण होते. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आता जर तुम्हाला सकाळी हा उपाय करणं शक्य नाही झाला तर तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, सात गोमती चक्र लागणार आहे. तर हे कुठे भेटतं, तर हे जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य असतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. तर मग हे सात गोमती चक्र आपल्याला घ्यायचं आहे आणि जे आपण देवपूजेमध्ये वस्त्र वगैरे वापरतो तर त्यातलंच एखादं छोटंसं वस्त्र आपल्याला घ्यायचं आहे आणि दोन अगरबत्ती घ्यायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशी मातेपुढं आपल्याला सगळ्यात अगोदर तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशी मातेला स्पर्श नाही झाला पाहिजे या गोष्टीची काळजी घेऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि ही सेवा पण करायची आहे. तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि आपण जे लाल वस्त्र घेतलं आहे तर ते तुळशी मातेपुढं अंथरायचं आहे. आणि आपण ज्यावेळेस तुळशी मातेपुढं बसणार आहे तर आसन घेऊनच बसायचं आहे. आणि जे सात गोमती चक्र आहे तर त्या वस्त्रावरती ते गोमती चक्र ठेवायचं आहे आणि हळदी कुंकू लावून त्या गोमती चक्राची पूजा करायची आहे. आणि तुळशी मातेपुढं आपण बसल्यानंतर लक्ष्मी स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. त्यावेळेस मग तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता किंवा मग जर नाही शक्य झालं तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण करू शकता, तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि त्यानंतर जर नाही शक्य झालं लक्ष्मी स्तोत्र म्हणणं तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटलात तरीही चालेल.
हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल ती तुळशी मातेला सांगायची आहे. घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही, घराची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे पण काय असेल ते प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि आपण जे गोमती चक्र घेतलं आहे तर त्या गोमती चक्राची त्या वस्त्रामध्ये पोटली बनवायचं आहे आणि तुळशी मातेच्या खोडाजवळ आपल्याला ती पोटली ठेवायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायचा आहे. आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत त्या तुळशी मातेला सांगायच्या आहे, त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला तुळशी मातेला प्रदक्षिणा घालण्यासाठी जागा नसेल तर तुम्ही मग स्वतःभोवती पण अकरा प्रदक्षिणा घालू शकता. आणि नंतर मग काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी एकादशी झाली त्या दिवसापासून पुढे एकवीस दिवस ती पोटली जी आहे तिथेच ठेवायची आहे. दररोज तुळशी मातेला जला वगैरे अर्पण करतच असतो आपण, पूजा वगैरे करतच असतो, त्याचप्रमाणे त्या पोटलीची पण आपल्याला पूजा करायची आहे. आणि बावीसाव्या दिवशी ती जी पोटली आहे तर तिथून उचलायची आहे आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. एकवीस दिवस जरी हा उपाय केला तर तुमच्या घरातील ज्या कोणत्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होतात आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. तर मग हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. श्रावण महिना आहे त्यामुळे कोणतीही इच्छा नक्की पूर्ण होईल. व्हिडिओ इथे संपला. आवडला तर लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.